भारतीय रेल्वेच्या पहिल्या महिला रेल्वे चालक, आशियातील पहिल्या महिला लोको पायलट, मूळच्या महाराष्ट्राच्या असलेल्या सुरेखा यादव आता आपल्या सेवेतून निवृत्त होणार आहेत. सेंट्रल रेल्वेने सुरेखा यांच्यासाठी एक भावूक पोस्ट लिहिली आहे. 36 वर्षांच्या धडाकेबाज गौरवशाली सेवेनंतर येत्या 30 सप्टेंबरला सुरेखा यादव रिटायर्ड होणार आहेत. सुरेखा यांनी अनेक अडचणींवर मात करत असंख्य महिलांना प्रेरणा दिली आणि हे सिद्ध केलं की अवाक्याबाहेर असं कोणतंही स्वप्न नसतं. सुरेखा यांच्या प्रवासाकडे नेहमीच भारतीय रेल्वेमध्ये महिला सक्षमीकरणाचं प्रतीक म्हणून बघितलं जाईल, असं सेंट्रल रेल्वेने म्हटलंय. सुरेखा यादव नेमक्या कोण आहेत तेही जाणून घेऊ. सुरेखा यादव या भारतीय रेल्वेमधील आशियातील पहिल्या महिला लोको पायलट आहेत. सुरेखा यादव यांचा जन्म 2 सप्टेंबर 1965 मध्ये महाराष्ट्राच्या साताऱ्यामध्ये झाला. वडील शेतकरी, 5 बहीण भावंड असा त्यांचा परिवार. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा केल्यानंतर सुरेखा रेल्वेमध्ये जॉईन झाल्या. 1989ला सहाय्यक ड्रायव्हर, त्यानंतर मालगाडी ड्रायव्हर. 2000मध्ये मोटर महिलाच्या पदावर त्यांचं प्रमोशन झालं. 2011मध्ये मेल एक्सप्रेस पायलट म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. 2011मध्ये त्या मेल एक्सप्रेस पायलट झाल्या. आशियातील पहिली महिला ट्रेन चालक होण्याचा मान त्यानंतर त्यांना मिळाला. 2023मध्ये सुरेखा यांनी semi high speed Vande Bharat express चालवली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शपथविधीला आमंत्रित करण्यात आलेल्या 10 लोको पायलटमध्ये सुरेखा यादव यांचा समावेश होता. त्यामुळे आता 36 वर्षांच्या या गौरवशाली कारकिर्दीनंतर महाराष्ट्राची लेक असलेल्या सुरेखा यादव आपल्या सेवेतून निवृत्त होणार आहेत. सुरेखा यांच्या या प्रवासावर तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.